आमदार आशुतोषदादा काळे यांनी शिखांची पगडी धारण करून शीख बांधवांच्या कार्यक्रमात केली सेवा. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरामध्ये शीख बांधवांच्या वतीने तहसील मैदान या ठिकाणी वीस आणि एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. याप्रसंगी कीर्तन, भजन, लंगर असे विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. गेल्या दहा वर्षापासून हा कार्यक्रम कोपरगाव शहरामध्ये होत आहे. या कार्यक्रमासाठी आमदार आशुतोषदादा काळे यांनी या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमात शीख बांधवांच्या वतीने आमदार आशुतोषदादा काळे यांना शिखांची पगडी बांधण्यात आली. त्यांचा सत्कार करून त्यांना पगडी बांधण्यात आली होती. ही पगडी धारण करून आमदार आशुतोषदादा काळे यांनी या ठिकाणी सेवा दिली आहे. लंगर या कार्यक्रमामध्ये भाविक भक्तांना महाप्रसाद वाटपास मदत करून त्यांना सेवा दिली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी आमदार आशुतोषदादा काळे यांचा सत्कार महिपाल सिंग पोतीवाल, सेवासिंग सहाणी, चंद्रमोहन पापडेजा, दीपासिंग ठकराल यांनी केला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक मंदार पहाडे, माजी नगरसेवक कृष्णा आढाव, माजी नगरसेवक वीरेन बोरावके कुरेशी यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
ये धन गुरु गोबिंद सिंह महाराज जी का हुक्म है, प्रश्न है कि ज्ञान इकट्ठे की बहुत है, क्योंकि जो बच्चा पहली जमात में ना बैठेगा आगे का डिग्री प्राप्त करेगा। तो पहली जमात की जब आयो नित नेम की संभाल।
कीर्तन दरबार या निमित्ताने कोपरगाव शहरामध्ये
पड़ती इसलिए गुरु नानक कर रहे हैं।
आलेले संत बाबा रणजित सिंगजी आणि इतर सर्व संत यांचे मी कोपरगाव मतदारसंघाच्या वतीने मनापासून स्वागत करतो.
धन गुरु ग्रंथ साहिब महाराज जी का पवित्र वचन है, दत्ता दाता एक है, सबको देत रहा, देंदे कोट रहा, भरे वो देंदा दे लेंदे सब पाही, जुदा जुगंदर
या कीर्तन दरबारामध्ये आपल्या पंचक्रोशीतून येणारे म्हणजे श्रीरामपूर, संगमनेर, येवला, राहता या परिसरातून आलेले सर्व आपले समाज बांधव यांचं देखील स्वागत करतो.
ये तेरे बच्चों की पालना, तेरे परिवार की पालना।
आपल्या या कीर्तन दरबाराला दरवर्षी आपण मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव एकत्र येत असतात आणि या माध्यमातून विचारांची देवाणघेवाण समाजाच्या सर्व लोकांमध्ये होत असते.
पता महाराज जी क्या कहते हैं, जो दाता को भूल के, वाहिगुरु को भुला के आप दाता बन के बैठ जाए ना, उसको साहब जी कह रहे हैं, जे को होए वह दातार, किस देन हार जाने, तो गवार हो गए।
आपल्या सर्व माता भगिनी एकत्र येत असतात. त्याच्यामध्ये वर्षभरात हा सामाजिक एकमेव कार्यक्रम आहे की आपला समाजाचा या ठिकाणी होतो. या निमित्ताने एक चांगलं धार्मिक वातावरण पूर्ण परिसरामध्ये होतं.
सौ मूर्ख इकट्ठा करो तो एक गवार बनता है। धन गुरु ग्रंथ साहिब महाराज कृपा कर वो गवार है जो आप दाते बन के बैठ गए, मैं कमाई कर रहा तो मेरा परिवार पाल रहा।
सर्व लोकांना एक चांगल्या सवयी त्या ठिकाणी लागण्यासाठी सुरुवात होते आणि म्हणून या कीर्तन दरबारांचं फार महत्त्व आपल्या सर्व समाज बांधवांसाठी आहे. मी यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
वाहिगुरु।